देशातील पहिल्या महिला I P S police अधिकारी किरण बेदी यांच्या जीवनावर आधारित बेदी या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. कुशाल चावला या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. देशातील पहिल्या महिला I P S police Kiran Bedi यांचं नाव देशभरात आदराने घेतलं जातं. अनेक तरुणींच्या प्रेरणास्थानी किरण बेदी या आहेत. किरण बेदी त्यांच्या बॅचमधील ऐंशी पुरुष पोलीस अधिकाऱ्यांमध्ये फक्त एकट्या महिला I P S अधिकारी होत्या. हुंडा प्रथेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. शौर्य, निर्भयता, प्रेम, सत्य, सामर्थ्य अशा गोष्टींची तळमळ असलेल्या देशाच्या पहिल्या I P S महिला अधिकारी किरण बेदी यांचं आयुष्य आता मोठ्या पडद्यावर दिसून येणार आहे. अकरा जून दोन हजार चोवीस रोजी निर्मात्यांनी या बायोपिकची घोषणा करणारा व्हिडिओ शेअर केला आहे. किरण बेदी यांच्या बायोपिकचं नाव हे बेदी असणार आहे. सध्या याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. सिनेमाच्या कास्टबद्दल अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. हा चित्रपट दोन हजार पंचवीसमध्ये प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाचं पहिलं पोस्टर देखील रिलीज करण्यात आलं आहे. I P S police म्हणून पस्तीस वर्ष देशाची सेवा केल्यानंतर दोन हजार सातमध्ये किरण बेदी या निवृत्त झाल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.